श्री. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं डाळिंबी आड इथं 15 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
ही माहिती उपाध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती श्री शिवराय यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. शनिवारी दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 5 या दरम्यान शिवकालीन दुर्मिळ शस्त्रांचं प्रदर्शन डाळिंबी आड मैदान इथं होणार आहे. तसंच दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत कुस्त्यांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं शिवजन्मोत्सवानिमित्त पाळणा कार्यक्रमाचं रात्री 10 ते रात्री 12 या दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान मध्यवर्ती महामंडळाची शिवमूर्ती ही मेकॅनिक चौकात येऊन थांबल्यावर विविध सार्वजनिक मंडळ मिरवणुकीत सहभागी होतील. यात मंडळांकडून शहरातील वारकरी संघटनेचे भजनी मंडळं, लेझिम, ढोलपथक, छत्रपतींच्या जीवनातील देखावे, लेझर शो असे विविध कार्यक्रम सादर करण्यात येतील असं देखील त्यांनी सांगितलं.
15 तारखेला प्रतिवर्षाप्रमाणे परंपरेनुसार डाळिंबी आड मैदान येथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून शिवजन्मोत्सवाची सुरुवात होणार आहे. 16 तारखेला त्या ठिकाणी 17 तारखेला शस्त्र प्रदर्शनाचा कार्यक्रम दिवसभर असणार आहे. 17 तारखेला संध्याकाळी जंगी कुस्त्यांचं मैदान त्या ठिकाणी होणार आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे 18 तारखेला पाळण्याचा कार्यक्रम लाखो माता भगिनींच्या आणि शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटामाटात जल्लोषात संपन्न होणार आहे. आणि 19 फेब्रुवारीला पारंपरिक पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक शेकडो मंडळांच्या उपस्थितीमध्ये, लाखो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये निघणार आहे.
आणि पाळणा कार्यक्रमासाठी राजमाता जिजाऊ घराण्याचे वंशज संगीतराजे शिवाजीराव जाधवर हे उपस्थित राहणार आहेत. आणि तसे त्यांच्या संगत तानाजी मालुसरेंचे वंशज 13वे शीतलताई मालुसरे आणि त्यांचे चिरंजीव रायबा मालुसरे हे उपस्थित राहणार आहेत. 19 तारखेला महामंडळाच्या आदेशाप्रमाणे आणि शासनाच्या आदेशाप्रमाणे मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, उत्सव खजिनदार सुशील बंदपट्टे, उत्सव कार्याध्यक्ष रवी मोहिते, विनोद भोसले आदींची उपस्थिती होती.